कुंकू लाव. लाव नीट लाव, कुंकू घे नीट, नीट घे कुंकू.
कुंकू घे, कुंकू घे, कुंकू घे, लाव येसूला, येसू लाव.
हम्म. याच्यातून कुं हा हळद घे बाई, आता हळद घे.
तिचा ड्रेस ड्रेस.
हा, लाव जे जेला. हम्म. तुला लाव आता. हां, कुंकू पण लाव. डोकं टेकून जे कर. हम्म. लक्ष्मीच्या लक्ष्मीच्या मूर्तीला लाव.
हा, येसू मूर्तीला लाव, मूर्तीला लाव.
हाय तिथे हाय. बरं, जे कर तू, तू जे कर. डोळ हात.